144 वर्षानंतर येणारा महाकुंभमेळा का महत्त्वाचा? नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर अमृतावर हक्क सांगण्यासाठी देव आणि दानवांमध्ये संघर्ष सुरू झाला. दानवाच्या हातून अमृत वाचवण्यासाठी इंद्रपुत्र जयंताने अमृताचा कुंभ चंद्रदेवाकडे सुपुर्द केला. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आता आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रयागराज हे भारतातील सर्वात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. सध्या प्रयागराजमध्ये दुर्मिळ महाकुंभ मेळ्याची तयारी सुरू आहे. हा मेळा 13 जानेवारीपासून सुरू होऊन 26 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. हिंदू धर्मामध्ये विशेष धार्मिक महत्त्व असलेला हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मात्र यावेळी तो अधिक विशेष आहे, कारण 144 वर्षानंतर होणाऱ्या दुर्मिळ तर ग्रहस्थितीमुळे या कुंभमेळ्याला आगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा म्हणून मानला जातो. दर 12 वर्षांनी हरिद्वार, नाशिक, उज्जैन आणि प्रयागराज या 4 पवित्र स्थळांपैकी एक ठिकाणी त्यांचे आयोजन केले जाते. हिंदू धर्मातील कुंभमेळ्याचे महत्त्व लाखो भक्त या पवित्र तीर्थस्थळाला भेट देतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करून आपल्या पापशालनासाठी या मेळ्यात सहभागी होतात. हिंदू पुराणानुसार कुंभमेळ्याचा उगम समुद्रमंथनाच्या पौराणिक घटनेतून झाला आहे आणि तसंच अमरतत्व प्राप्त करण्यासाठी देवदानवांनी क्षीरसागराचे मंथन केले आहे आणि त्यातून अमृताचा कुंभ घडा बाहेर आला. परंतु अमृतावर हक्क सांगण्यासाठी देव आणि दानवांमध्ये संघर्ष सुरू झाला. दानवाच्या हातून अमृत वाचवण्यासाठी इंद्रपुत्र जयंताने अमृताचा कुंभ चंद्रदेवाकडे सुपुर्द केला. मात्र चंद्रदेवाच्या हातून अमृताचे काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथे सांडले. त्यामुळेच पापशालन आणि मुक्तीसाठी या 4 ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन होऊ लागले आणि ही ठिकाणे पवित्र तीर्थक्षेत्रे म्हणून ओळखली जाऊ लागली. अमृत कुंभासह पलायन या ठिकाणी 12 वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. जयंत इंद्राचा पुत्र अमृताने भरलेला कुंभ घेऊन पळाला. अमृताचे संरक्षण करण्यासाठी म्हणून जयंताला साथ देण्यासाठी 4 देवांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या आणि चंद्राला अमृत सांडू नये याची काळजी घेण्याचे काम देण्यात आले. बृहस्पतीला गुरु जयंताचे असुरापासून संरक्षण करण्यासाठी नेमण्यात आले आणि शेवटी शनीला कोणत्याही संघर्षात मध्यस्थ म्हणून भूमिका बजावण्याचे काम सोपवण्यात आले. कुंभमेळ्याला विशेष महत्त्व कशासाठी आहे तर ते आता आपण जाणून घेऊया. तर पहा, सूर्य, चंद्र, शनी आणि बृहस्पती जेव्हा अमृताच्या कुंभाचे संरक्षण करण्यासाठी धावले तेव्हा एक दुर्मिळ ग्रहस्थिती आणि नक्षत्र योग तयार झाला.
आणि याच वेळी सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या चार ऋषींनी प्रयाग येथे ठाण मांडण्याचा निर्णय घेतला. याच घटनेपासून आपण आज कुंभ म्हणून ओळखत असलेल्या संकल्पनेचा प्रारंभ झाला. 144 वर्षानंतर सूर्य, चंद्र, शनी आणि बृहस्पती या चार ग्रहांची एकाच रेषेत विशेष ग्रहस्थिती यंदा 2025 साली होत आहे. विशेष म्हणजे 29 जानेवारीच्या अमावस्येच्या 3 मास आधी तर पुष्य नक्षत्र देखील या ग्रहस्थितीसोबत संरेखित होईल. त्यामुळे 2025 मधील महाकुंभ हा गेल्या 144 वर्षातील सर्वात शुभ महाकुंभ मानला जात आहे. हिंदू धर्माचा असा विषय आहे की विश्वास आहे की कुंभमेळ्याच्या काळात या चार पवित्र ठिकाणी या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने मानवाला जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. महाकुंभ इतर कुंभमेळ्यापेक्षा वेगळा कसा ते आता आपण जाणून घेऊया. जेव्हा 12 कुंभमेळे पूर्ण होतात तेव्हा महाकुंभ साजरा केला जातो. त्यामुळे तो 144 वर्षातून एकदाच आयोजण्यात येतो. कुंभमेळा दर 4 वर्षांनी हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक येथे आयोजित केला जातो. यंदाचा कुंभमेळा हा 144 वर्षांनी आलेला महाकुंभ आहे. त्रिवेणी संगमावर महाकुंभ. महाकुंभाचे आयोजन उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे त्रिवेणी संगमावर केले जाते. नाशिकमध्ये गोदावरीच्या काठावर, उज्जैनमध्ये शिप्रा नदीच्या काठावर आणि हरिद्वारामध्ये गंगेच्या काठावर कुंभमेळा पार पडतो. कुंभमेळा आणि महाकुंभ या व्यतिरिक्त अर्धकुंभ आणि पूर्ण कुंभमेळ्याचे आयोजनही या पवित्र ठिकाणी केले जाते. अर्धकुंभमेळा दर 6 वर्षांनी फक्त हरिद्वार आणि प्रयागराज येथे आयोजित केला जातो. पूर्ण कुंभमेळा दर 12 वर्षांनी प्रयागराजच्या संगमावर आयोजित केला जातो. या दोन्ही कुंभमेळ्याची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पवित्र नदीत स्नान करून पापक्षालन करणे. कुंभमेळ्याचे स्थान आणि तारीख ठरवण्यासाठी वेगवेगळ्या आघाड्याचे प्रमुख तसेच ज्योतिषी सूर्य व बृहस्पतीच्या स्थितीचा अभ्यास करतात. आणि बृहस्पती 12 वर्षात एकदा सूर्याभोवती परिभ्रमण करतात. त्यानुसार 12 वर्षाच्या कालावधीमध्ये 4 वेळा कुंभमेळा आयोजित केला जातो. कुंभमेळ्याचे ठिकाण कसे ठरवले जाते? कुंभमेळा कोणत्या पवित्र स्थळी होईल हे ग्रहाच्या ज्योतिषशास्त्रीय स्थितीवर आधारित असते. प्रयागराज. जेव्हा बृहस्पती सूर्याबरोबर वृषभ राशीत आणि चंद्र मकर राशीत असतो तेव्हा प्रयागराज येथे कुंभमेळा आयोजित केला जातो. हरिद्वार. हरिद्वार बृहस्पती कुंभ राशीत, चंद्र धनु राशीत आणि सूर्य मेष राशीत असतो तेव्हा हरिद्वार येथे कुंभमेळा आयोजित केला जातो. उज्जैन. बृहस्पती सिंह राशीत प्रवेश करतो आणि सूर्य व चंद्र मेष राशीत असतात तेव्हा उज्जैन येथे कुंभमेळा आयोजित केला जातो. नाशिक.
बृहस्पती सिंह राशीत राहतो, तर सूर्य आणि चंद्र कर्क राशीत प्रवेश करतात. त्यावेळेस नाशिक येथे कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. तर आता सर्वात महत्त्वाचं, कुंभमेळा हा सण पौराणिक, धार्मिक आणि खगोलीय कारणांमुळे भरत असतो. तर आता तुम्हाला समजलं असेल. तर बघा, महाकुंभमेळा हा दर 12 वर्षांनी भरतो आणि कुंभमेळ्यात महाकुंभमेळा आणि अर्धकुंभमेळा असे दोन प्रकारचे मेळे असतात. अर्धकुंभमेळा दर 6 वर्षांनी हरिद्वार आणि प्रयाग येथे भरत असतो. प्रयागराजमध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन पवित्र नद्यांचा संगम आहे आणि नाशिकमध्ये गोदावरी नदी आहे, उज्जैनमध्ये शिप्रा नदी आहे, त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदी आहे. तर जो कुंभमेळा नाशिकमध्ये भरत असतो त्यावेळेस बघा, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा आणि सिंहस्थ कुंभमेळा म्हणून ओळखला जातो. आणि नाशिक कुंभमेळ्यामध्ये ना मोठ्या संख्येने भाविक आणि साधू एकत्र येतात. या मेळ्यात अनेक विधी आणि पारंपरिक पद्धतीचा समावेश होतो. भक्त गोदावरी नदीच्या काठावर, त्र्यंबकेश्वर शिव मंदिरात आणि रामकुंडात स्नान करत असतात. आणि विशेष या मेळ्यामध्ये जात, धर्म किंवा लिंग याचा विचार न करता लाखो लोक सहभागी होत असतात. आणि आता कुंभमेळ्याची निर्मिती कशी झाली आता आपण जाणून घेऊया. कुंभमेळा हा भारतातील एक आध्यात्मिक सोहळा आहे. कुंभमेळ्याची उत्पत्ती देव आणि दानवांनी पृथ्वीवर वास्तव्य केलेल्या काळापासून आहे. कुंभमेळ्याची निर्मिती ब्रह्मदेवाने केली होती आणि कुंभमेळा हा ज्ञानाचे प्रतीक आहे. कुंभमेळा हा भारतातील सर्वात शुभ काळ मानला जातो. प्रयागराज येथील कुंभमेळा हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो आणि प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांचा संगम आहे. आणि कुंभमेळ्यामध्ये जे दिसणारे नागासाधू असतात तर ते सनातन धर्माचे तपस्वी आहेत. ते सांसारिक आसक्तीपासून दूर राहून आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्यासाठी प्रयासरत असतात. कुंभमेळ्यात नागासाधूचे दर्शन करणे हे एक आकर्षणच असते. तर नागासाधू हे विवस्त्र असतात. नागासाधू हे पुरुष राखेत मळलेले असतात. ते शरीरावर भस्म लावून डमरू वाजवत आणि नाचत गाणी म्हणत असतात. कुंभमेळ्यात नागासाधू मोठ्या प्रमाणात दिसतात. कुंभमेळा संपल्यानंतर नागासाधू कुठे जातात हे कोणालाच माहिती नसतं. नागासाधूचे जीवन रहस्यमयी आहे. नागासाधूच्या जीवनशैलीमुळे ते सनातन धर्माच्या अनोख्या परंपरेचा भाग आहे. तर अशी ही सुंदर आणि खूप उपयुक्त माहिती होती. तर आता तुम्हाला समजलं असेल की कुंभमेळा किती महत्त्वाचा आहे आणि तो किती वर्षांनी येतो. परत नागासाधूची माहिती थोडी तुम्हाला समजलं असेल मला असं वाटते. तर अशी तुम्हाला सुंदर माहिती अजून जाणून घ्यायची असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि व्हिडिओला एक लाईक एक कमेंट नक्की करा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता आणि आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.